जय भीम. मी शंकर कांबळे, आंबेडकर नगर, साखरवाडी, तालुका फलटण. फलटण तालुक्यामध्ये साखरवाडी गावामध्ये बौद्ध विहार होण्यासाठी आम्ही इथं साखळी उपोषणाला बसलेलो आहे. पण आत्तापर्यंत आमची दखल कुठल्या स्थानिक संस्थेने किंवा स्थानिक आमदारांनी किंवा कोणीच दखल घेतलेली नाही. आणि इथं SC कॅटेगरीचा आमदार असून SCच्यासाठी जर काम करत नसेल तर जातीने तर थोडा विचार करावा ना की आपल्या जातीसाठी आपण काय करतोय आणि काय नाही. हा, जातीने जर आपल्या जातीसाठी काम केलं तर आपल्या जातीवर अन्याय होणार नाही. कारण कसं आहे, मला दिसत नाही, मी 3 वर्ष संघर्ष केला आहे माझ्या जागेसाठी. मला 3 वर्ष लढायला लागलं तेव्हा कुठं मला 6 बाय 4ची जागा भेटली. मग हे समाजाचं काम आहे, काय माझं वैयक्तिक काम नाही. मी कशासाठी बोलतो? आज माझं वय 40-41 वय आहे. आम्हाला समाजाकडं काय भेटलं? समाजाने जे दिलं तीच आपण समाजाला देणार आहे ना. समाजाला आपल्याला देणं काय आहे हे कळलं पाहिजे समाजाला. जर समाजाला आपण देणंच काय नाही आणि नुसतं समाजाकडं ओढतच राहिलं तर काय आपला उपयोग आहे? या जिंदगीत आपण काय केलं आणि काय नाही हे समाजाने सगळ्यांनी ओळखून केलं पाहिजे. काय जेणेकरून आपल्या समाजाचं भलं कशात आहे. बुद्ध विहार आम्ही मागतोय. आम्ही काय आमच्या वैयक्तिक काय बिल्डिंगा बांधायच्यात आम्हाला तिथं, का आम्हाला स्वतःची घरं बांधायची? काहीच आम्हाला तिथं करायचं नाही. आम्हाला फक्त समाज मंदिर बांधून आमची जी येणारी पिढी आहे ती सुशिक्षित पिढी व्हावी, जेणेकरून बाबासाहेबांनी जे संघर्ष केला आहे त्या संघर्षाला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून तर आम्ही संघर्ष करतोय ना. ह्याच्यासाठी सर्वांनी ऑल इंडियातल्यांनी आम्हाला सहकार्य करावं ही नम्रतेची विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.